नांदेड मुंबई वंदे भारत एक्स्प्रेस केवळ नऊ तासात सातशे एकाहत्तर किलोमीटरचा प्रवास. सुखसोयींनी परिपूर्ण वंदे भारत, पण महागडे तिकीट सर्वसामान्यांच्या आवाक्याबाहेर. परभणीसह सात जिल्ह्यांचा प्रवास आता अधिक जवळ. वंदे भारतमुळे नवी सोय. वेगवान प्रवासाचा नवा अध्याय. नांदेड ते सीएसएमटी फक्त काही तासात. वंदे भारत एक्सप्रेसची तिकीट एक हजार सातशे पन्नास ते तीन हजार तीनशे रुपयांपर्यंत परवडणार की नाही? दादरपासून परभणीपर्यंत जाणून घ्या कोणत्या स्थानकावर थांबणार वंदे भारत. नांदेड मुंबई वंदे भारत एक्सप्रेसमुळे सात जिल्हे जवळ येणार आहेत. तसंच अनेक शहरांना याचा फायदा होणार आहे. या ट्रेनचे तिकीट किती आणि कोणत्या स्थानकावर थांबणार, सर्व काही जाणून घेऊया. मुंबई ते नांदेड दरम्यानचं सातशे एकाहत्तर किलोमीटरचं अंतर वंदे भारत एक्सप्रेस नऊ तासात पूर्ण करणार आहे. सत्तावीस ऑगस्टपासून सीएसएमटी ते हजूर साहिब नांदेड आणि अठ्ठावीस ऑगस्टपासून हजूर साहिब नांदेड ते छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबई असे धावणार आहे. सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मुंबई ते हजूर साहिब नांदेड वंदे भारत एक्सप्रेसच्या उद्घाटनाच्या दिवशी एक विशेष गाडी सोडण्यात येणार आहे. मुंबई ते नांदेड वंदे भारत सीएसएमटी वरून गुरुवार वगळता दररोज दुपारी एक वाजून दहा मिनिटांनी सुटेल. त्यानंतर दादर, ठाणे, कल्याण, नाशिक रोड, मनमाड, औरंगाबाद, जालना आणि परभणी रेल्वे स्थानकात थांबून नांदेड येथे रात्री दहा वाजून पन्नास मिनिटांनी सुटेल. नांदेड स्थानकावरून बुधवार वगळता रोज सकाळी पाच वाजता सुटेल आणि परभणी, जालना, औरंगाबाद, मनमाड, नाशिक रोड, कल्याण, ठाणे, दादर रेल्वे स्थानकात थांबून सीएसएमटी येथे दुपारी दोन वाजून पंचवीस मिनिटांनी पोहोचेल. वंदे भारत ट्रेन वीस डब्यांची असून सोळा एसी चेअर कार आणि चार एक्झिक्युटिव्ह चेअर कार डबे असणार आहेत. सुरुवातीला ही ट्रेन संभाजीनगरपर्यंतच धावत होती, तेव्हा एक्सप्रेसला आठ कोच होते. पण आता एक्सप्रेसचा विस्तार केल्याने आणखीन आठ डबे वाढवण्यात आले आहेत. मुंबई नांदेड वंदे भारत एक्सप्रेसच्या तिकीट दराबाबत अद्याप कोणतीही अधिकृत माहिती समोर आली नाहीये. मात्र माध्यमानुसार एसी चेअर कारचं तिकीट एक हजार सातशे पन्नास रुपये आणि एक्झिक्युटिव्ह एसी चेअर कारचं तिकीट तीन हजार तीनशे रुपये असू शकते. परभणी, जालना, छत्रपती संभाजीनगर, मनमाड, नाशिक रोड, इगतपुरी, कल्याण, ठाणे, दादर या स्थानकात थांबणार आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट मेहबूब शेख सोबत विशाल गायकवाड, परभणी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.